छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने 20 नवीन वाहनांची खरेदी करण्यात आलेली आहे. यामध्ये 7 स्वीपिंग यंत्रांसह 2 डॉग व्हॅन, 3 जेटिंग मशीन, 1 vaccination van, 2 beef व्हॅनचा समावेश असून विविध एजन्सींकडून त्यांची खरेदी करण्यात आली असल्याची माहिती यांत्रिकी विभागाकडून देण्यात आलेली आहे. महानगरपालिकेच्या वतीने अधिक गतीने कामे करण्यासह अत्याधुनिक यंत्राचा वापर करून कामे सोपे करण्याचे काम करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने महानगरपालिकेकडून विविध यांत्रिक उपकरणावरती भर देण्यात येऊन आत्मनिर्भरतेकडे जाण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे आणि त्यानुसार आता अधिकच्या अत्याधुनिक वाहनांची भर पडत असल्याचं दिसून आलं आहे. महानगरपालिकेकडून मागील वर्षभरामध्ये नवीन वाहनांची खरेदी करून महानगरपालिकेच्या ताफ्यात अधिकचे वाहने आणली आहेत. आता पुन्हा 20 नवीन वाहने खरेदी करण्यात आली असल्याचं दिसून आलं आहे आणि त्यामध्ये सर्वांचीच आवश्यकता असल्याने त्याची खरेदी करून पासिंग देखील करून घेतले आहे. आगामी काही दिवसांमध्ये त्याचा शुभारंभ होऊन ती वाहने महानगरपालिकेच्या सेवेमध्ये कार्यरत होणार असल्याचे संकेत मिळत आहे. एकीकडे रेड्डी कंपनीला दिलेल्या छोट्या घंटा गाड्या खराब झाल्या असून त्याच्या बदल्यात देखील नवीन गाड्या घेण्याची वेळ महानगरपालिकेवरती आली असून त्यापूर्वी अन्य विभागासाठी आवश्यक गाड्यांची खरेदीही करून घेतली आहे. काही गाड्यांचे आयुष्य संपल्याने त्या स्क्रॅप करून संपवल्या आहेत आणि त्यामुळे त्यांच्या जागी आवश्यक असलेल्या वाहनांना खरेदी करण्यात येत आहे.